भाऊला का रडवाय लागलीस ग? आ, तुला चिप्सच नाही आणणार. चल, चिप्स आणायला जाऊ आपण. उठ उठ लवकर. चमू, चल आपण चिप्स आणायला जायचं. हे कोण झोपलंय? होय, हे कोण आहे? चमू, ओय, चल आपण चिप्स आणायला जाऊ. उठ. बॉल दे त्याला, बॉल दे लवकर, बॉल दे. गप म्हण त्याला, गप गप म्हण. अय्या, हाई हाई. भाऊला बॉल दे. बघ, भाऊ रडायला लागलाय. ई तेव्हा तेव्हा रडायला. त्याला काय झालंय म्हण, काय झालंय म्हण त्याला. जाय.
बघा बघा.
जा त्याला म्हण, काय झालंय तुला? लवकर जाय. होय होय, लवकर आपण चिप्स आणायला जाऊ. बॉल दे त्याला. धर म्हण तुला बॉल. बॉल दे त्याला. आणि तू चोकोस खाल्ले का? चौक तर रडायला लागले. काय झालंय म्हण तुला, म्हण लवकर. अय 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 परी, अय.